नमस्कार, आज आपण मस्त कुरकुरीत असे बटाट्याचे पापड तयार करणार आहोत. जेवढे कुरकुरीत असतात तेवढेच खायला पण एकदम मस्त टेस्टी लागतात. तर हे झटपट असे बटाट्याचे पापड कसे तयार करायचे ते बघूया. बटाट्याचे पापड तयार करण्यासाठी इथे घेतलेले आहेत आपण 1 किलो बटाटे आणि हे बटाटे घेत असताना वरची त्याची स्किन पातळ असणारे बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. म्हणजे खूप जास्त कच्चे जे बटाटे असतात ते घ्यायचे नाही. जे कच्चे बटाटे असतात त्याची स्किन जी असते ती एकदम रफ असते, तर ते घ्यायचे नाहीत. स्किन पातळ असणारेच बटाटे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. आता हे बटाटे स्वच्छ धुवून मी घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये टाकलेले आहेत. त्यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून आता हे कुकर आपण गॅसवरती ठेवून देऊया आणि याच्या फक्त आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बटाटे आपल्याला खूप जास्त शिजवायचे नाहीत. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर त्याची वाफ संपूर्ण गेल्यावर हे बटाटे मी चाळणीवरती गाळून घेतलेले आहेत आणि हे बटाटे गरम असताना त्याची सालं काढून घ्यायचे. हे बघा, बटाटे म्हणजे अगदी फुटलेले नाहीत पण व्यवस्थित शिजलेले आहेत. असे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता हे बटाट्याचे सालं काढून लगेच त्याचे खिसायला घ्यायचे गरम असतानाच. बटाटे थंड झाल्यावर खिसले तर ते चिकट होतात, त्यामुळे गरम असतानाच बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर हे बटाट्याचे पापड कसे तयार करायचे याची रेसिपी आपल्याला आमच्या शेजारच्या भाभी आपल्याला दाखवणार आहेत.
देख सकते हैं मैं बना रही हूँ आलू का पापड़. हम लोग यूपी के हैं तो यूपी में आलू का पापड़ जो है वो बहुत ही ज़्यादा फेमस है. और गाइस ये पापड़ जो है हम लोग होली के त्यौहार के टाइम ही बनाते हैं. आइए देखते हैं. मेरा जो आलू है वो रेडी है. अब हम इसमें देखते हैं क्या क्या डालते हैं. गाइस हम इसमें डालेंगे 1 टेबल स्पून जीरा, 1 टेबल स्पून डालेंगे हम चिली फ्लेक्स. मैंने ये डाली थोड़ी सी हरी धनिया, इससे जो पापड़ है उसमें फ्लेवर भी अच्छा आएगा और देखने में भी खूबसूरती बढ़ जाती है पापड़ की. नमक आप अपने अनुसार डाल सकते हैं, ज़्यादा कम भी कर सकते हैं. इसको हम ऐसे करके मिक्स कर लेंगे,
तुम्हाला हे पापड उपवासासाठी बनवायचे असते तर फक्त जाडसर वाटलेली हिरवी मिरची आणि मीठ टाकून बनवले तरी छान लागतात. तर आता हे बघा, अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे अगदी छान असे स्मूथ झाले पाहिजेत अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे आपण चपात्याचं पीठ कसं मळतो अगदी तसंच व्यवस्थित असं हे आपल्याला बटाट्याचं मिश्रण मळून घ्यायचं आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून हे बघा अशा प्रकारे त्याला व्यवस्थित एक गोळा करून घ्यायचा आहे.
कर लेंगे. अब हम इसके बनाएंगे छोटे छोटे पेड़े, जिससे फिर हम आपको पापड़ बना के दिखाते हैं. हम इसका एक पार्ट लेंगे, छोटा सा पेड़ा, ये ऐसे बना के हम रख लेंगे. फिर उसके बाद हम बनाएंगे. इसको राउंड शेप में कट कर लीजिए अपने मशीन के बराबर. और ये आप इसमें मैं एक पेड़ा रखूंगी, हल्का सा ये ऑयल जो है इसे लगाऊंगी.
क्योंकि ऑयल मैंने पहले ही लगा दिया था तो अब ऑयल ज़्यादा लगाने की ज़रूरत है नहीं। इसको ऐसे करके हम लोग प्रेस कर देंगे और ये देखिए मेरा जो पापड़ है वो रेडी हो चुका है। क्योंकि जो ऑयल था वो पहले ही लगा हुआ था, इस वजह से फिर ऐसे करके हम लोग ऐसे पूरा राउंड करके ऐसे हाथ अपना जो है ऐसे घुमा देंगे। देखिए पापड़ मेरा रेडी हो गया। तरीका, अगर आपके पास मशीन नहीं है तो आप ऐसे पहले एक पॉलीथीन रखिए, उसके बाद ये ऐसे ही एक पेड़ा रखिए और उसके बाद ऐसे दूसरी पन्नी रखिए। किसी भी भारी सामान से, प्लेट हो या छोटी सी जो चंदन घिसने वाली घिसनी होती है उससे ऐसे इसको इससे बराबर से प्रेस कर देंगे। ये देखिए पापड़ हमारा रेडी। ये हल्का सा अगर टूट भी जाए कोई दिक्कत नहीं, आप इसको ऐसी उंगलियों की हेल्प से इसको आप बराबर कर सकते हैं। कहीं से भी आपका पापड़ अगर पन्नी में टूट जाता है तो आप उसको ऐसे तुरंत बराबर कर दीजिए। वो देखिए पापड़ जो है आपका बराबर हो जाएगा। इसको भी आप ऐसे ही सेम प्रोसेस है, आप पूरा हाथ जो है ऐसे राउंड कर दीजिए पापड़ में, आपका पापड़ जो है ये देखिए।
तर इथे आपले सर्व पापड तयार करून झालेले आहेत आणि 1 किलो बटाट्यामध्ये जवळजवळ 50 पापड तयार झालेले आहेत. आता हे पापड मी एक दिवस फॅनखाली सुकून घेणार आहे आणि नंतर 2-3 तास उन्हामध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जरी ऊन नसेल तरी तुम्ही फॅनखाली सुकवू शकता, खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही. तर इथे बघा एक दिवस सावलीमध्ये सुकून नंतर 2 तास मी फक्त उन्हामध्ये ठेवले होते आणि हे पापड बघा अगदी छान असे सुकलेले आहेत. आणि हे पापड दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहेत. त्यामध्ये जे आपण चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकली होती ती सुद्धा अगदी उठून दिसते. आता दिसायला तर खूप सुंदर दिसत आहेत. आता तळून बघूया. पापड तळण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये आता आपण पापड टाकून घेऊया. हे पापड तळण्यासाठी अगदी कडकडीत तेल गरम होऊन द्यायचं नाही, तर मीडियम गरम असतानाच पापड तळून घ्यायचे आहेत. एक साईडने पापड तळून झाला की दुसऱ्या साईडने तळून लगेचच हा पापड साईडला काढून घ्यायचा आहे. अजून थोडेसे पापड मी तळून घेते. तर ही पापडांची रेसिपी जी आपल्यासोबत शेअर केलेली आहे ते आमच्या शेजारच्या भाभी, त्यांचासुद्धा चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते तुम्ही बघू शकता. तर इथे मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि तोडून दाखवते. हे बघा अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत,
अगदी छान मस्त लागतात एकदम.
आणि खरंच खूप मस्त असे बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत. मला तर खूप आवडलेत. तर तुम्हीसुद्धा हे बटाट्याचे पापड नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडतील. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा छान छान अशा वाळवणाच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही वाळवणाच्या सिरीजमधली आपली 10वी रेसिपी होती. तर या अगोदरच्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.